नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. वळूयाच्या मुख्य बातमीपत्राकडे. कळमनुरी येथून एक धक्कादायक माहिती पुढे येत आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार तथा ओबीसी नेते डॉक्टर दिलीप तातेराव मस्के यांच्या गाडीवर रात्री प्राणघातक हल्ला झाला आहे. यामध्ये डॉक्टर दिलीप मस्के हे गंभीर जखमी झाले असून हिंगोली येथे प्राथमिक उपचारानंतर त्यांना तातडीने नांदेड येथे हलविण्यात आले आहे. कळमनुरीहून हिंगोली येथे रात्री प्रचार आटपून जात असताना सेलुसुरा फाटा या ठिकाणी त्यांच्यावर हा प्राणघातक झाला असून हिंगोली येथे त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर नांदेड येथे त्यांना स्थलांतरित करण्यात आले असून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तथा ओबीसी नेते डॉक्टर दिलीप मस्के सध्या त्यांच्यावर नांदेड येथे उपचार सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांच्यावर झालेल्या या प्राणघातक हल्ल्याचा सर्वच स्तरावरून निषेध करण्यात येत आहे. ओबीसी नेते डॉक्टर दिलीप मस्के यांच्यावर झालेल्या या हल्ल्याचा सूत्रधार कोण आहे तथा तात्काळ लवकरात लवकर ज्यांनी हा हल्ला घडवून आणला आहे आणि ज्यांनी हा हल्ला केलेला आहे अशा सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडी हिंगोली जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे.